परत एकदा पुन्हा पुन्हा शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Thank you. हात लावा.
येस, लाव लाव ना. Birthday to you. परत परत एकदा.
भरले आपण निघाला आणि आपलं बाकी आप- हा हा.
तिघांनी मिळून कंपनी चालू केली आणि जाऊन काम करेल.
नाही नाही, होऊन जाईल आज.
पंधरा एक
आपले पेमेंट येऊन जात नाही. नाही, हा, ओके, हा
नाही, मी आता स्वतः मी परत घेतो मग.
मी ना आता जरा
हा हा
हा, ठेवू दे ना.
फोन ठेवा, थांबा जरा.
दोन तारखेपर्यंत लई गडबड आहे.
हा हा.
फोन ठेवा ना हो, दोन तारीख.
दोन तारीख झाली ना का जरा थोडं काम आहे लई.
अच्छा, बाकी काही नाही.
तुमच्या मध्ये यायला लागेल ना दोघांच्या सुट्टी नाही ना.
इकडे इकडे या.
दरवेळेस सारखं
नाही, आम्ही पुढे आम्ही नेहमीचेच आहे हो. लोक विसरत तरी आपण नाही विसरत.
हो, हात लावा.
नाही आहे ना.
नाही नाही, असं कसं?
विसरत लावा.
Happy birthday to you,
Happy birthday
Happy birthday to dear Bablu Sheth, happy
happy
हात लावा.
birthday.
आहे ना,
birthday to you, may God bless you.
घ्या, हात घ्या.
थांबा, दोघं हात लावा ना.
घ्या ना.
हं.
व्हिडिओ घेतला का हो? व्हिडिओ बरोबर फोटो पण
चालू आहे, दोन्ही पण चालू आहे.
आता बुके.
थांबा.
लाडक्या मित्राला, मार्गदर्शकाला, आधारवडाला वाढदिवसाच्या
तुमची आहे ना.
हा, बंद कर आता.
कोटी कोटी शुभेच्छा.
पोच करा, पोच केलं का? काय मजा आहे का?
शाल हे माल.
थोडं तुम्ही पुढे. हा,
ओके.
ओके.
आमचे मित्र आणि खऱ्या अर्थाने संघर्षातून यश काय असतं हे ज्यांच्यामुळं आम्ही शिकलो, ते एक दिलदार मित्र, संघर्षातून यशापर्यंत पोहोचल्यानंतर सुद्धा ज्यांची पावलं जमिनीवरती आहेत, माझ्यासारख्या अनेक सहकारी मित्रांना ज्यांनी आयुष्यामध्ये मोठं करण्याचं काम केलं, एक दिलखुलास व्यक्तिमत्व. आम्ही नेहमी सांगत असतो की दिल, दोस्ती, दुनियादारी या पलीकडं नातं जपणारा एक दिलदार स्नेही, दिलदार मार्गदर्शक म्हणून आम्ही सर्वजण ज्यांच्याकडे पाहतो. आमच्या प्रत्येक सुखामध्ये हा मित्र पाठीमागं असतो, परंतु दुःखामध्ये सर्वात पुढं असतो. असे आमचे दिलदार मित्र, साई क्रेनचे सर्वे सर्वा, एक यशस्वी उद्योजक, आदर्श मित्र, सन्माननीय बबुशेठ मुटके यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या थरार न्यूज चॅनलच्या वतीनं, माझ्या वतीनं, रोहितदादा खरगे आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं आमच्या या लाडक्या मित्राला मनापासून शुभेच्छा. जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीनं आमच्या सगळ्या अध्यक्ष, त्यांचे उपाध्यक्ष, सहकारी मित्रपरिवार या सगळ्यांच्या वतीनं आणि खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्यासारख्या युवकांना प्रेरणा देणारं एक दिलखुलास व्यक्तिमत्व आदरणीय बबुशेठ मुटके यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीकडे एकच मागणं मागेल की आमच्या या दिलदार मित्राच्या चेहऱ्यावरती नेहमी उदंड असं हास्य असू दे. जीवनाच्या प्रत्येक संघर्षाच्या वाटेवरती डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू तराळून यशाच्या शिखरावरती हा मित्र पोहोचू दे. सूर्याला जा लाजेसच कर्तृत्व त्यांनी करावं ही छत्रपती शिवरायांच्या आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा या लाडक्या मित्राला या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा रोहितदादा खरगे आमच्या थरार न्यूजच्या वतीनं आमचे संपादक म्हणून बबुशेठ मुटके यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कोटी कोटी शुभेच्छा. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. याच आमच्या या लाडक्या मित्राला मनापासून कोटी कोटी शुभेच्छा.
Thank you.
भोसरी कार्यक्रमाला आलो
Thank you.
नाही, दुसरीकडे
ये
होय होय, ये इकडून.
नाही नाही कार्यक्रमाला आलो तर सांगतोय मी, येणार नाही असं नाही.
शिवाय मजा नाही.
Happy birthday happy
To you. Happy birthday to you.
happy भाऊ, happy
Happy birthday dear Babu. Happy birthday to you.
ये ना विजू, इकडे ये ना.
तेजस आहे ना, तेजस.
नाही,
काय माहिती ताकद कुणाची आता. आईचा बैचा बादशाह झालाय, रावणामुळे काय
तरी पण तुम्ही त्यांचं नाही असं
काय नाही काय बातम्या न्यूजला चॅनल आहे म्हणून त्यांनी
कोणाचं आढळरावचं नाही नाही कोल्हेला मतदान करणार.
मग तेच सांगतोय ना, कोल्हे
हात लाव.
जो माणूस उतरत्या वयामध्ये उभा आहे त्यालाच मतदान करणार.
परवडल पण आढळराव परवडणार नाही तुम्हाला. आढळराव परवडणार नाही, आढळराव परवडणार नाही
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
नाही नाही, आढळराव जर परवडत नाही, परंतु आपण सबकी जीत कभी शौक नाही करते.
इधर हे घे ना, शाल घे ना.
आपल्याला पण अशीच लोक पाहिजे. पण आम्ही
छोटीशी माझ्याकडून तुम्हाला भेट.
लांडग्यांचा प्रश्नच नाही.
इकडं इकडं बघ.
अहो, बिनधास्त. मी आता माझ्या भावाला बघा
नाही, राहू दे. बघू शाल. राहू दे, काढू तुम्ही.
आमदार टाकले, राईबाला टाकले, काय नाही पुस्तकाला मतदान करणार.
महेश भाऊ.
हॅलो, आपण तर बिनधास्त करणार. आपल्या घरात एका ताटमध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण
आम्ही तर तुतारीलाच करणार.
त्यांनी पहिले
अजित पवारांनी घोडा लावला, पार महेश लांडगेंपासून सगळ्यांना, त्यांचा आहे.
शिंदे गटातच आहे
मग लय लढाई केल्यानंतर उभा सगळं जेवण चालू आहे,
दुसऱ्या झाल्यानंतर ते आम्हाला भेट तू आहे ना मनाने लय ॲडव्हान्स होणार, तुला राजकारणाचं अजिबात नाही. तुला असं वाटतं का मी म्हणजे सगळं मीच म्हणजे आता मला आज मला त्या दिवशी तुम्ही फोन केला, मला भेटले, फोन केला, मग घरी मला मी मला रात्री अडीच पद्धतीने.
लय दिवस झाली घेऊन ठेवली होती. योगायोग आज आला.